नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल Marathi Health Guruवर. आज आपण जाणून घेणार आहोत वजन कमी करण्यासाठी सर्वोत्तम दहा पदार्थ. तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी योग्य आहाराच्या शोधात असाल तर ही माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. चला वेळ न दवडता सुरुवात करूया. एक, लिंबू. लिंबू हा वजन कमी करण्यासाठी सर्वात उपयुक्त पदार्थापैकी एक आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस मिसळून दररोज सकाळी उपाशीपोटी प्या. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि मेटाबॉलिझम सुधारतो. दोन, ओट्स. जवसाचे पोहे. ओट्स हे वजन कमी करण्यासाठी योग्य पर्याय आहे. हे फायबरने भरलेले असते, ज्यामुळे पचन सुधारते आणि लवकर भूक लागत नाही. न्याहारीसाठी दूध किंवा पाण्यात ओट्स शिजवून त्यात फळे किंवा मध घालून घ्या. तीन, हिरव्या पालेभाज्या. पालक, मेथी, कोथिंबीर यासारख्या हिरव्या पालेभाज्या वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. यामध्ये कमी कॅलरी असून त्या पोषण मूल्यांनी भरलेल्या असतात. या भाज्या रोजच्या जेवणात सूप, पराठा किंवा भाजी स्वरूपात वापरा. चार, भिजवलेले बदाम. बदाम हे प्रथिनांचा आणि चांगल्या फॅट्सचा उत्तम स्रोत आहे. भिजवलेले बदाम वजन कमी करण्यात खूप उपयुक्त आहेत. दररोज सकाळी पाच सहा बदाम भिजवून खा. हे पचन सुधारते आणि शरीराला ऊर्जा देते. पाच, हिरवा चहा म्हणजे ग्रीन टी. हिरवा चहा वजन कमी करण्यासाठी वरदान आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे फॅट बर्न करण्यात मदत करतात. दिवसातून दोन तीन वेळा ग्रीन टी घ्या, विशेषतः जेवणानंतर. सहा, मोड आलेली कडधान्ये. मोड आलेल्या कडधान्यामध्ये प्रथिने आणि फायबर मुबलक प्रमाणात असते. या कडधान्यामुळे पचन सुधारते आणि वजन कमी होण्यास मदत होते. मोड आलेल्या कडधान्याचे सॅलड बनवा किंवा त्यात लिंबू आणि मसाले टाकून खा. सात, दही. दही पचन सुधारण्यासाठी आणि शरीरातील चरबी कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. यामध्ये प्रोबायोटिक्स असतात जे पचन संस्थेला चालना देतात. लो कॅलरी दही जेवणानंतर किंवा दुपारच्या वेळी खा. आठ, कोमट पाणी आणि मध. कोमट पाणी आणि मध हे वजन कमी करण्यासाठी अजून एक प्रभावी उपाय आहे. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. रोज सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यात एक चमचा मध मिसळून प्या. नऊ, जवस. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. हे शरीरातील चरबी कमी करण्यात मदत करते. जवस पावडर करून ती दह्यात किंवा सूपमध्ये मिसळून खा. दहा, सफरचंद. सफरचंद हे वजन कमी करण्यासाठी सर्वोत्तम फळ आहे. यामध्ये फायबर आणि नैसर्गिक साखर असते, जी दीर्घकाळ पोट भरल्याचा अनुभव देते. दिवसातून एक सफरचंद खा, यामुळे तुमची भूक नियंत्रित राहते.
तर मित्रांनो, हे होते वजन कमी करणारे दहा सर्वोत्तम पदार्थ. तुमच्या आहारात हे पदार्थ नियमित समाविष्ट करा आणि तुम्हाला नक्कीच सकारात्मक बदल जाणवेल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Heath Guru चॅनलला. अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, तंदुरुस्त रहा. धन्यवाद.